नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण माझे सबस्क्रायबर्स आणि माझे सर्व माझी यूट्यूब फॅमिली, माझी संपूर्ण ऑडियन्स, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे सर्व लाडक्या बहिणी खूप आतुरतेने वाट बघत आहे. एप्रिल महिना जवळजवळ संपण्यात आलेला आहे. आजची 27 तारीख आली, तर 21 तारखेपासून लाडक्या बहिणींना या एप्रिल महिन्याचे वाटपाची सुरुवात झालेली आहे. दोन टप्प्यांमध्ये या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे वाटप करण्यात येणार आहे. एक टप्पा हा कंप्लीट झालेला आहे आणि दुसरा टप्पा हा आजपासून म्हणजे 27 तारखेपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 27 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत म्हणजे अक्षय्य तृतीयापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, कारण की बघा आत्ताच मी एक 4 दिवसापूर्वीच मी आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी जी माहिती दिलेली आहे लाईव्ह, तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कारण की त्यांनी सांगितलं की आता म्हणजे जवळजवळ बघा 21 ते 24 तारखेपासून पहिल्या टप्प्याचे वितरण झालेले आहे. पहिल्या टप्प्यात एप्रिलच्या हप्त्याचे वाटपाला सुरुवात झालेली आहे पहिल्या टप्प्याला. आणि नंतर आता आज म्हणजे 27 तारीख आली, 27 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत राहिलेल्या सर्व म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मिळालेला असेल, सर्व लाडक्या बहिणींना मिळेल, काळजी करू नका. परंतु एक महत्त्वाचं मला सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट करा की बघा लाडक्या बहिणी, तुम्हाला अजूनपर्यंत अशा बहिणी आहेत का की तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता आलेलाच नाही? तर तुम्ही कमेंट करा की मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही आणि जानेवारीपासून तुम्हाला हप्ता येत नाही, अशा पण काही बहिणी आहेत का? तर अशा बहिणीसुद्धा कृपया करून कमेंट करा की तुम्हाला जानेवारीपासून हप्ता येत नाही. आणि बघा, कारण की आता आदिती तटकरे आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आत्ताच अपडेट दिलेले आहे की ज्या बहिणींना 500 रुपये मिळत आहे तर अशा बहिणी कोणत्या आहेत, तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना 1000 रुपये नमो शेतकरी योजनेमधून मिळत आहे आणि राहिलेले जे वरची जी 500 रुपयाचे जी फरकाची जी रक्कम आहे ती तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहे. आणि असं मिळून तुम्हाला संपूर्ण तुमचा हप्ता 1500 रुपये असा तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहे. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते. आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट म्हणजे सर्व लाडक्या बहिणींसाठी की बघा, ज्या बहिणींना आता जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नाही, तर अशा लाडक्या बहिणींना आता म्हणजे तुम्ही सगळ्यात आधी तुमचं यादीमध्ये नाव चेक करा. तुम्ही आपल्या सरकारी पोर्टलवर जाऊन आपल्या यादीमध्ये आपलं नाव आहे का, लाभार्थी यादीमध्ये तुम्ही आहात का, हे तुम्ही कृपया करून चेक करा. म्हणजे तुम्हाला समजेल की लाभार्थी यादीमध्ये जर लाडकी बहीण असेल, पात्र बहीण जर असेल तरच तुम्हाला आता यापुढे दर महिन्याला कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळत राहणार आहे. आणि जर लाभार्थी यादीमध्ये आता तुमचे नाव जर नाही तर ते कारण शोधा की तुम्हाला कुठल्या कारणामुळे लाभार्थी यादीमध्ये लाडक्या बहिणींचे नावं नाहीत. तर कदाचित असेही असू शकते की तुम्ही अपडेट केलेलं नसेल, तुमचं eKYC नसेल म्हणून सुद्धा. आणि याआधी जर तुम्हाला हप्ते आलेले आहेत, लाडकी बहीण योजनेचे जर तुम्हाला याआधी हप्ते आलेले आहेत आणि आता जर तुम्हाला जानेवारीपासून जर हप्ते मिळत नाही तर तुम्ही लाभार्थी यादीत सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लाभार्थी यादीत तुमचं नाव चेक करा आणि लाभार्थी यादीमध्ये जर तुमचे नाव नसेल तर तुम्ही अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे, लक्ष देऊन सर्वांनी बघा, लक्ष देऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला तुमचं संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल. बघा, ज्या बहिणींना जानेवारीपासून हप्ते येत नाही त्या बहिणींनी आपली लाभार्थी यादीमध्ये जर नाव नसेल तर तुम्ही तुमचं eKYC पुन्हा चेक करा की तुमचं eKYC complete आहे का नाही. कारण की ज्या बहिणींचं eKYC नाही अशा बहिणीसुद्धा आता लाडक्या बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा मी संपूर्ण सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला हे अपडेट देत आहे की लाभार्थी यादीमध्ये सर्व माझ्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व महिला की कृपया करून तुम्ही तुमचं नाव चेक करा आणि तुमचं eKYC पुन्हा एकदा चेक करा की तुमचं eKYC update आहे का. तुम्ही eKYC जर केलं नसेल तर पूर्ण तुमचं eKYC कसं करायचं यावर तर मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची मी पुन्हा या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे त्या व्हिडिओची. तर ज्या बहिणींना eKYC कसे करायचे ते येत नाही त्या बहिणी त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि तुमचं eKYC हे कंप्लीट करा की जेणेकरून तुमचा कोणताही लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिस होणार नाही आणि तुम्हाला तुमचा कोणताही हप्ता लाडकी बहीण योजनेचा कट होणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळत राहणार. तर लाडक्या बहिणींनो, या सगळ्या महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण सगळे अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी कृपया करून हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मैत्रिणींना व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर कृपया करून पाठवा. म्हणजे जर त्यांचं काही eKYC राहिलं असेल किंवा त्यांचं लाभार्थी यादीमध्ये नाव नसेल तर त्याही बहिणी आपलं नाव लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव चेक करतील आणि आपण लाडकी बहीण योजनेमध्ये आहोत की नाही, आपल्याला जानेवारीपासून हप्ता का येत नाही, हे सर्व अपडेट त्या सर्व लाडक्या बहिणी आपलं चेक करून घेतील. म्हणजे तुम्हाला आणि इतर सर्व आपल्या लाडक्या बहिणींना काही टेन्शन राहणार नाही. म्हणून कृपया करून सर्व लाडक्या बहिणी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हां. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, माझे संपूर्ण ऑडियन्स, माझे ज्येष्ठ वरिष्ठ आणि सर्व माझे संपूर्ण माझे सबस्क्रायबर्स, जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा. तुमची प्रेमपूर्वक, तुमची मनापासून तुमचं प्रेम मला भरभरून मिळू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला कृपया करून सगळ्यांनी लाईक करा आणि सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा हां. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात, तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला का, एवढी कमेंट मला आठवणीने करा. बघा, माझा व्हिडिओ तुम्हाला जे मी सांगत असते ते सगळी खरी माहिती आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर सगळी खरी माहिती येत असते, हे तुम्हाला आधीपासून माहीतच आहे. तर संपूर्ण खरे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुमच्या मोबाईलमध्ये माझा व्हिडिओ नियमित तुम्हाला दिसत राहील. आणि लाडक्या बहिणी बघा, माझी सांगण्याची पद्धत, माझी तुम्हाला समजवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल, जर तुम्हाला सार्थक वाटत असेल तर कृपया करून चॅनलला सहकार्य करा हां. आणि तुमचं भरभरून प्रेम मला मिळू द्या आणि चॅनल सोडून कुठेही जाऊ नका. लाडक्या बहिणींनो, आणखीन पुढे आपण आता यापुढे अत्यंत महत्त्वाचे अपडेट हे जाणून घेणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, सरकारने आणखीन एक महत्त्वाचे अपडेट आता या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. बघा, आता यवतमाळमध्ये, अमरावतीमध्ये आता जवळजवळ 27,000 अपात्र बहिणी ठरवण्यात आलेले आहे. 27,000 बहिणींना आता लाडकी बहीण योजनेतून हे बाहेर काढण्यात आलेलं आहे. का? कारण की तुम्हाला तर माहीतच आहे. बघा, आपल्या लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहे, जे निकष आहे, ते आधीपासून जे आहे तेच आहेत. नियमांमध्ये आणि निकषांमध्ये काही बदल नाही. बघा, तुम्ही ज्या बहिणी जर लग्न करून, ज्या मुली होत्या ज्या लग्न करून जर महाराष्ट्र सोडून जर इतर राज्यात गेल्या असतील, महाराष्ट्र राज्याच्या बाहेर गेल्या असतील, तर अशा लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र होत आहेत. आणि ज्या बहिणींचं आता बघा वयोमर्यादा किती होती, तर 21 ते 65, तर 21 ते 65च्या वर म्हणजे आता ज्या बहिणी एक 65 वर्ष वय पूर्ण झालं असेल आणि ज्या बहिणीला आता 66वं वर्ष वय त्यांचे त्यांनी पदार्पण केलं असेल, तर आता अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येत आहे. आणि एखाद्या कुटुंबामधील समजा आता लाभार्थी महिलेच्या कुटुंबातील समजा कमवणारी व्यक्ती जर आता त्याचं इन्कम वाढलं असेल आणि बघा वार्षिक उत्पन्न जर त्यांचं 2.5 लाखांपेक्षा जास्त झालं असेल, तर आता अशी बहीणसुद्धा लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या कुटुंबामधील व्यक्ती समजा आता टॅक्स भरायला सुरुवात केली असेल, नंतर कदाचित कधी कधी नंतर त्यांचं इन्कम जर वाढलं असेल लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यानंतर आणि जर त्यांनी टॅक्स भरायला सुरुवात केली असेल तर ती सुद्धा अपात्र होईल.